नमस्कार, Dwarkadas Shamkumar Badlapurमध्ये आपलं परत एकदा हार्दिक स्वागत आहे. तर दिवाळीनंतर आता आपण लग्न सराईसाठी खूप नवीन व्हरायटी घेऊन आपल्याकडे आलो आहोत. आमच्या कस्टमर्सना त्याची माहिती देण्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवतो. त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जो आपल्याकडे नवीन स्टॉक आला आहे लग्न सराईसाठी त्याची माहिती देत आहोत आपण. तर सुरुवातीला बघूयात एक सॉफ्ट सिल्कमध्ये खूप छान प्रकार सध्या आपल्याकडे आला आहे. खूप सॉफ्ट असा कपडा आहे आणि सोबर असा लुक आहे या साडीला. हे बघू शकता साडी तुम्ही, ऑल ओव्हर डिझाईन असणार आहे, अशी साडी असणार आहे. खूप सुंदर असं बुट्टीचं वर्क असणार आहे. हा पद पल्लू आणि ऑल ओव्हर अशी डिझाईन पूर्ण साडीवर असणार आहे. आणि ही जी साडी आहे जिची मार्केट प्राइस अठराशे ते दोन हजार रुपये असणार आहे, पण आपल्याकडे ऑफर रेटमध्ये मिळणार आहे फक्त बावीसशे रुपयात दोन साड्या. खूप सुंदर असा प्रकार आहे, सोबर लुक आहे आणि त्याचे कलर पण खूप सुंदर सुंदर आहेत. बघू शकताय कलर. बावीसशे रुपयामध्ये बाय वन गेट वन असणार आहे, जी की एका साडीची मार्केट प्राइस अठराशे ते दोन हजार रुपये असते, ती आपल्याकडे बावीसशे रुपयात दोन मिळणार आहेत. आणि सगळ्यात विशेष म्हणजे या साडीची जी बॉर्डर दिली आहे ना, बॉर्डर खूप छोटी दिली आहे आणि खूप सुंदर असं याच्यावर वेल डिझाईनचं असं वर्क आहे आणि ऑल ओव्हर डिझाईन असणार आहे या साडीला. आणि याचा जो ब्लाऊज आहे तो सेल्फमध्ये असणार आहे, सेम कलरमध्ये ब्लाऊज तुम्हाला येईल. आणि ही जी साडी आहे जिची मार्केट प्राइस बावीसशे ते पंचवीसशे असणार आहे, ती आपल्याकडे मिळणार आहे सोळाशे पन्नास रुपयामध्ये. याच्यातले कलर बघू शकता, कलर पण खूप छान छान कलर आहेत यामध्ये. पाच ते सहा कलर्सची रेंज असणार आहे, डिझाईन्स वेगवेगळे येणार आहेत यामध्ये. त्यानंतर थोडासा पुढचा प्रकार त्यामध्ये अजून एक म्हटलं तर हे दोन हजार पन्नास पर्यंत ही साडी तुम्हाला मिळणार आहे. असा खूप देण्या घेण्यासाठी वगैरे खूप सुंदर असा नवीन स्टॉक आपल्याकडे आला आहे लग्न सराईसाठी. खूप सुंदर अशा डिझाईन्समध्ये या साड्या डिझाईन केलेल्या आहेत आणि ह्या बघू शकता तुम्ही, कलर खूप सुंदर आहेत याचे. आणि हा स्टॉक आताच आला असल्यामुळं आपल्याकडे यामध्ये सर्व कलर अवेलेबल आहेत. तुम्ही कलर बघू शकता, हे खूप सुंदर असे कलर आहेत. चार ते पाच कलरची कलर रेंज असणार आहे. खूप सुंदर सुंदर असे कलर यामध्ये आपल्याला बघायला भेटणार आहेत. त्यानंतर ब्लाऊज वर्कमध्ये एक साडी तुम्हाला मी दाखवणार आहे आज. हे बघू शकता, खूप सुंदर असं हे साडी असणार आहे आणि याचं जे ब्लाऊज आहे ते वर्कमध्ये असणार आहे.
हा पदराचा भाग आहे, यावर पूर्ण सुरुचकी स्टोनचं वर्क असणार आहे. त्यानंतर ऑल ओव्हर साडी जी आहे ती बुट्टी असणार आहे, पण साधारण बुट्टी असणार आहे. आणि ही जी साडी आहे याचं जे ब्लाऊज आहे त्याचं ब्लाऊज वर्कमध्ये असणार आहे. हे बघू शकता, असं बॅक आणि स्लीव्हजला याचं वर्क येणार आहे या ब्लाऊजला. तर याच्यामध्ये पण तुम्हाला सहा ते सात कलर्सची कलर रेंज असणार आहे. खूप सुंदर सुंदर कलर आहेत, हे बघू शकता. हे कलर डिझाईन्स वेगवेगळे येणार आहेत यामध्ये. आणि या साडीची जी प्राइस आहे ते मार्केटला बावीसशे ते पंचवीसशे रुपये असणार आहे, पण ही साडी आपल्याकडे तुम्हाला तीन हजार रुपयात दोन, बाय वन गेट वन असणार आहे. म्हणजे तीन हजारात दोन साड्या मिळणार आहेत. त्यानंतर थोडंसं फॅन्सी लुकमध्ये काही साड्या आपल्याकडे आलेल्या आहेत, ज्याचे की <clears throat> बॉर्डरला वगैरे वर्क असणार आहे. ऑल ओव्हर साडी अशी प्लेन आणि थोडंसं जरीच्या ह्याच्यामध्ये काम असणार आहे. पण याचा जो पल्लू आणि जी बॉर्डर जी आहे ना ती खूप सुंदर अशी वर्क केलेली असणार आहे. हे बघू शकता, यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये साड्या मिळणार आहेत. खूप सुंदर सुंदर अशा डिझाईन्स यामध्ये अवेलेबल आहेत. आणि या साड्यांची प्राइस आपल्याकडे तीन ते साडेतीन हजारापासून स्टार्ट होते. एकदम नवीन कलेक्शन आहे, लेटेस्ट आहे. हे बघू शकता, वेगवेगळे वर्क असणार आहे सर्व साड्यांवर, त्याचे बॉर्डर वगैरे. साडी पूर्ण प्लेन असणार आहे, पण बॉर्डर खूप उठावदार दिलेली आहे या साड्यांना. त्या टाईपमध्ये तुम्हाला कलर पण वेगवेगळे भेटतील, हे बघू शकता तुम्ही. हे असे कलर असणार आहेत. <clears throat> त्यानंतर या साडीचं एक थोडंसं वैशिष्ट्य आहे, दाखवतो. या साडीची जी बॉर्डर दिली आहे ना ती खूप रेखीव दिलेली आहे. <clears throat> त्याचा पदर आणि बॉर्डर खूप सुंदर असं वर्क आहे या, ह्या साडीला. हे बघू शकता, हा पल्लू असा पूर्ण व्यवस्थित भरलेला आहे आणि बॉर्डर खूप उठावदार दिलेली आहे या साडीची. याची जी मार्केट प्राइस आहे ती सहा ते सात हजार रुपये असणार आहे, पण आपल्याकडे साडेचार हजारापर्यंत साडी तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर थोडं वेगळ्या अशा ह्याच्यामध्ये आपण बघूयात. लोटस पैठणीमध्ये एक नवीन व्हरायटी सध्या आपल्याकडे आली आहे. हे साऊथ इंडियन टाईप याची बॉर्डर खूप मोठी दिलेली आहे. ऑल ओव्हर जी साडी आहे ती अशी बुट्टी असणार आहे त्याच्यावर. आणि ह्या साडीची बॉर्डर जी आहे ती खूप म्हणजे ब्रॉड अशी दिलेली आहे, त्यावर मोराचं आणि याचं वर्क केलेलं असणार आहे. आणि ही जी साडी आहे ती तीन हजारात दोन आपल्याला मिळणार आहे. जिची मार्केट प्राइस दोन ते अडीच हजार रुपये असणार आहे ती आपल्याकडे तीन हजारात दोन मिळणार आहे. बघू शकता, कलर पण खूप सुंदर सुंदर कलर दिलेले आहेत त्यामध्ये. ग्रीन असेल, मोरपिसी असेल, येलो असेल, आंबा असेल, मेहंदी असेल, या या शेडमध्ये ह्या सर्व साड्या आपल्याकडे मिळणार आहेत.
हा लेटेस्ट स्टॉक आहे नवीन, त्यामुळं तुम्हाला याच्यामध्ये सर्व कलर सध्या आपल्याकडे मिळतील. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे लग्न बस्ता किंवा आपल्याला देण्याघेण्यासाठी काही जर आपल्याला जास्त साड्या क्वांटिटी पाहिजे असतील तर आपल्याकडे एकाच टाईपच्या तुम्हाला ऑर्डर करून पण दिल्या जातील. त्यासाठी आम्हाला पंधरा दिवसाचा वेळ लागेल. जर तुम्ही ऑर्डर केला तर पंधरा दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या आवडीचा माल आम्ही ऑर्डर करून देऊ. त्यानंतर थोडंसं <clears throat> पैठणीमध्ये आपण बघूयात. हे बघा, सॉफ्ट सिल्कची पैठणी असणार आहे. यामध्ये पाच ते सहा कलरची कलर रेंज पण असणार आहे, बघू शकता तुम्ही. हे असे कलर पण येणार आहेत सुंदर सुंदर. या साड्यांची जी मार्केट प्राइस जी आहे ती दीड ते दोन हजार रुपये असणार आहे, पण ही साडी आपल्याकडे मिळणार आहे तेराशे चाळीस रुपयामध्ये. नंतर मुनिया डिझाईनमध्ये किंवा मुनिया पैठणीमध्ये एक दुसरा प्रकार एक आपल्याकडे सॅटिनमध्ये आहे. खूप सुंदर असा प्रकार आहे, बघू शकता. तीन हजार तीनशेमध्ये बाय वन गेट वन असणार आहे, म्हणजे दोन साड्या असणार आहेत. एक साडी सोळाशे पन्नासला मिळेल, जी की मार्केटला बावीसशे तेवीसशे रुपयाला एक साडी विकली जाते. ती तुम्हाला तीन हजार तीनशेमध्ये दोन साड्या मिळणार आहेत. पाच ते सहा कलरची कलर रेंज पण असणार आहे यामध्ये. खूप सुंदर सुंदर असे कलर आहेत, बघू शकता तुम्ही हे. आणि लग्न सराईसाठी आपल्याकडे खास सध्या जोडी ऑफर चालू आहेत, त्यामुळे लवकरात लवकर आपल्या बदलापूरच्या शॉपला व्हिजिट करा. बदलापूरला आपले दोन शॉप आहेत, ईस्टला आणि वेस्टला दोन्ही आहेत. वेस्टचं स्टेशनच्या बाजूला आहे, वैशाली टॉकीजच्या बाजूला, आणि ईस्टचं जे आहे ते Siddhivinayak plaza, प्लॉट नंबर अडतीस, Vivekanand society, Katraj, Badlapur east, MHADA कॉलनीच्या शेजारी आपले शॉप असणार आहे ईस्टचं. तर दोन्ही शॉपला तुम्ही व्हिजिट करू शकता. आमचे नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिले जातील, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून माहिती विचारू शकता. त्यानंतर हे आरीवर्कचे ब्लाऊज या शालूमध्ये आलेले आहेत. ते नवीन ट्रेंड थोडासा सध्या आपल्याकडे येतोय, हे बघू शकता. खूप सुंदर असं वर्क ह्या ब्लाऊजला केलेलं आहे आणि ऑल ओव्हर साडी जी आहे ती प्लेन असणार आहे आणि याचं ब्लाऊज जे आहे तो हेवी डिझाईनमध्ये असं भरलेलं मिळणार आहे तुम्हाला. आणि ह्या साडीची प्राईस जी आहे, जी मार्केटला सात ते आठ हजार रुपयात विकली जाते, ती साडी आपल्याला मिळणार आहे फक्त चार हजार पाचशे पन्नास रुपयामध्ये. अशामध्ये तुम्हाला कलर वेगवेगळे आणि भरपूर कलर डिझाईन्स मिळतील तुम्हाला. साड्यांमध्ये, शालूंमध्ये भरपूर व्हरायटी आपल्याकडे आहे. आता ह्या साडीचं, ह्या शालूचा जो ब्लाऊज आहे तो बघू शकता. प्रत्येक ह्याचा वेगवेगळा डिझाईन केलेला आहे आपण, असा तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये या आरी वर्कमध्ये हे शालू आपल्याकडे मिळणार आहेत. कलर्स भरपूर आहेत, व्हरायटी भरपूर आहे. हे सॅम्पल म्हणून तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतोय मी, बाकीचे तुम्हाला शॉपवर आल्यानंतर सगळे सॅम्पल बघायला भेटतील.
हे अशा टाईपमध्ये आरीवर्कचे आपण नवीन एक कन्सेप्ट आणला आहे कस्टमरसाठी लग्न सराईमध्ये. ह्या टाईपच्या साड्या आपल्याकडे बघायला भेटतील. त्यानंतर एक <clears throat> पैठणीमध्ये, कडियाल पैठणीमध्ये आपल्याकडे एक खूप सुंदर माल असा आलेला आहे, ज्याची मार्केट प्राइस पाच ते सहा हजार रुपये असणार आहे. असे तुम्ही बघू शकता <clears throat> पल्लूची डिझाईन किती सुंदर आहे, बघू शकता हे तुम्ही असं. तर ह्या कडियाल पैठणीची जी प्राइस आहे ती एकदम सरप्राईज करणारी आहे. आपल्याकडे ही साडी तुम्हाला मिळणार आहे सहा हजार रुपयामध्ये दोन साड्या, ज्याची मार्केट प्राइस पाच ते सहा हजार असणार आहे, ती आपल्याकडे सहा हजारात दोन मिळणार आहेत, बाय वन गेट वन. यामध्ये डिझाईन्स, कलर्स तुम्हाला वेगवेगळे येतील सर्व प्रकारचे. हे बघू शकता तुम्ही, हे सर्व कलर आहेत यातले. त्यानंतर अजून डिझाईन पण तुम्हाला यामध्ये मिळणार आहेत. या टाईपच्या डिझाईन्स येतील. ही कडियाल पैठणीमध्ये जी आहे ती पाच हजार सहा हजारच्या रेंजची साडी तुम्हाला सहा हजारात दोन मिळणार आहे. हे यातले कलर आहेत तुम्हाला मी दाखवलेले. त्यानंतर <clears throat> Kalanjali पैठणीमध्ये पण खूप सुंदर असा प्रकार आपल्याकडे आलेला आहे, ज्याची मार्केट प्राइस तीन ते चार हजार रुपये असणार आहे, पण ही आपल्याला मिळणार आहे पाच हजार रुपयात दोन साड्या. कलांजली पैठणी यामध्ये पाच ते सहा कलर्सची कलर रेंज पण असणार आहे. बघू शकता हे कलर, हे पाच कलरमध्ये या कलांजली पैठणीमध्ये तुम्हाला साड्या मिळतील. यांची मार्केट प्राइस तीन ते चार हजार रुपये असणार आहे, पण ही आपल्याला पाच हजारात दोन मिळणार आहे. मुनिया पैठणीमध्ये एक सुंदर असा कन्सेप्ट सध्या आपल्याकडे सिंगल कलरमध्ये हा ट्रेंडिंग चालणारी साडी आहे. आणि या साडीचं जे आहे ते महत्त्वाचं म्हणजे याला मुनिया पैठणी आहे ही. यावर तुम्हाला लोटस पैठणीची पण डिझाईन बॉर्डर असणार आहे. आणि <clears throat> या साडीला अशी पूर्ण ऑल ओव्हर अशी बॉर्डरला आणि पदराला अशी डिझाईन असणार आहे फ्लॉवरची. आणि ही जी साडी आहे तुम्हाला एक कलरमध्ये भेटणार आहे. तुम्हाला जे पन्नास शंभर साड्या पाहिजे असतील तर एक कलरमध्ये आपण या बनवून देऊ. ही ट्रेंडिंग साडी सध्या आपल्याकडे अवेलेबल झाली आहे, जिची मार्केट प्राइस दोन हजार बावीसशे रुपये असणार आहे. ही आपल्याकडे मिळणार आहे अठ्ठावीसशे रुपयामध्ये दोन साड्या. धमाका ऑफर आहे, अठ्ठावीसशे रुपयात बाय वन गेट वन ही साडी असणार आहे. तर लवकरात लवकर आपल्या बदलापूरच्या शॉपला व्हिजिट करा आणि आपली आवडती साडी बुक करा. धन्यवाद.